सत्ताधारी जे लोक आहेत ह्या लोकांनी पस्तीस चाळीस वर्ष झाले इथं सत्ता भोगलेली आहे, तरी सुद्धा गावामध्ये पाणी प्यायला भेटत नाही.
नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय सत्य निर्भीड आणि निपक्ष न्यूज चॅनल समय संघर्ष न्यूज. तर आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचे भोंगे आज संध्याकाळी दहा वाजता बंद होणार आहेत, प्रचार संपणार आहे. फक्त पुन्हा गाठी भेटी घेणे हाच विषय राहणार आहे. तर आपण सध्या पाहतोय, आपण आलेलो आहोत धाराशिव जिल्ह्यातील तेर या ठिकाणी. तेर हा जिल्हा परिषदचा एक महत्वाचा गट समजला जातो. जिल्हा परिषद अध्यक्षपदाच्या प्रमुख दावेदार असलेल्या अर्चनाताई पाटील या मतदारसंघातून आहेत आणि या ठिकाणी चौरंगी लढत होत आहे. तर या ठिकाणी आम आदमी पार्टी हे सुद्धा प्रत्येक दारोदार जाऊन, घरोघरी जाऊन प्रत्यक्ष मतदाराच्या भेटी घेऊन ते प्रचार करताना दिसत आहेत. या ठिकाणी आम आदमी पार्टीचे उमेदवार या ठिकाणी प्रचार करताना, प्रत्येकाला भेटी देताना पाहत आहोत आपण. त्यांची आपल्याला प्रतिक्रिया जाणून घ्यायची. ओ त्या आवाज आवाज जरा कमी करा, आवाज कमी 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 कमी. शेवट दिवस आहे त्याच्यामुळे आज आवाज फुल सोडायचं असतंय. सर, काय म्हणते प्रचार?
बोला की नाना, प्रचार मजेत चालू आहे की नाना,
काय रिस्पॉन्स काय म्हणते?
रिस्पॉन्स बी उत्तम आहे लोकांचा. लोकशाहीच्या सोहळ्यात सगळे लोक प्रचंड मोठ्या प्रमाणात सहभागी येत आहेत, मोठ्या प्रमाणात मतदान करणार आहेत.
आणि ते गाणं काय तुमच्या गाडीवर, या गाडीवर गाणं लागलंय, काय भ्रष्टाचार के सत्ता.
हे सत्ता बदलली चाहिए. होय होय, आहे ती परिस्थिती सगळ्या देशामध्ये. भ्रष्टाचार रूपी या सत्तेनं देश खिळखिळा केलेला आहे, त्याच्यामुळे या लोकांना सत्तेतून खाली खेचण्यासाठीच ते गाणं तयार केलंय आणि नक्कीच त्या गाण्याचा परिणाम आपल्याला दिसेल की तेरमध्ये सुद्धा कुठेतरी सत्ताधारी लोकांना सुरुंग लागल्याशिवाय राहणार नाही.
आता तुम्ही जिल्हा परिषद निवडणूक लढवत आहे, जिल्हा परिषदच्या मर्यादित कुठं भ्रष्टाचाराचे काय उदाहरणं सांगता येईल तुम्हाला?
भ्रष्टाचाराची प्रचंड उदाहरणं आहेत. अशी उदाहरणं आहेत की एखाद्या ठिकाणी रस्ता आहे, तो रस्ता केला असं दाखवलंय आणि ते बिल उचललंय. ज्या ठिकाणी गरज नाही त्या ठिकाणी शाळेच्या इमारती बांधल्यात आणि तिथं शाळा पण अजून चालू नाहीये. म्हणजे एक नाही, अशा प्रकारचे भरपूर उदाहरणं आहेत मतदारसंघामध्ये. त्या तो साफ करण्यासाठी आम्ही झाडू घेऊन आम आदमी या ठिकाणी आलेला आहे.
म्हणजे चिन्ह झाडू घेऊन तुम्ही मतदान तो उतरलाय.
येस, झाडूच्या माध्यमातून भ्रष्टाचार रूपी घाण जी परिसरात आहे ती सगळी साफ करणार आम्ही.
मग प्रतिसाद कसा आहे आणि गुलाल कोणाचा आहे?
प्रतिसाद ही जनता आहे, <laughs> जनता अंत लागू देत नाही. आपलं काम आहे लोकशाहीमध्ये लोकांना न्याय मागणं, कोर्टात जाणे आणि आम्हाला मतदान द्या म्हणणे.
लोक कोणालाच म्हणणार नाही की आम्ही तुम्हाला मतदान करणार नाही, प्रत्येकाला म्हणतात की तुम्हालाच मतदान करणार. आता गुलाल कोणाला लागणार हे नऊ तारखेलाच कळणार.
तर काय म- तर काय अडचणी काय सांगतात म- मतदारसंघातले लोक?
अडचणी भरपूर आहेत हो. अडचणी असं म्हणणं आहे की सत्ताधारी जे लोक आहेत ह्या लोकांनी पस्तीस चाळीस वर्ष झाले इथं सत्ता भोगलेली आहे, तरी सुद्धा गावामध्ये पाणी प्यायला भेटत नाही. लक्षात द्या, रस्त्या नाल्याचे प्रॉब्लेम आहेत, एखादा मोठा उद्योग नाही आहे इथं चार पाचशे लोक काम करतील असा, किंवा मोठमोठे कॉलेजेस पाहिजे ते कॉलेजेस परिसरात नाहीत. म्हणजे विकास हा म्हणजे अपेक्षित जे पाहिजे तो विकास इथं काहीच झालेला नाही. बऱ्याचशा लोकांच्या अडचणी आहेत अशाच.
विकासाचा अजेंडा घेऊन तुम्ही मैदानात उतरले.
हो, विकासाचा अजेंडा घेऊन मैदानात उतरलो. सुरुवात आहे. मुळात सात आठ वर्षापासून आम्ही तेर आणि परिसरात शक्य होईल तेवढी कामं केली तीच सगळ्याच प्रकारची, खिशातले पैसे खर्च करून केलेत. मग आज पुढे आलोत की आम्हाला निवडून द्या. जे व्यक्ती निवडून आल्यानंतर काम करतो म्हणतात, त्या ठिकाणी आम्ही असं म्हणतोय की निवडून आल्यानंतर पहिला एक तर सगळ्यात महत्वाचा गोष्ट मी तुम्हाला सांगितले की महिला सक्षमीकरणावर मला काम करायचंय.
निवडून आल्यानंतर निवडून आल्यानंतर काय करणार?
परिसरामध्ये जेवढे काही लोक आहेत बेरोजगार, ह्यांच्यासाठी एखादी चारशे पाचशे लोकांची एखादी कंपनी मला उभा राहतील का त्या दृष्टीने मी प्रयत्न करावे. आणि स्कूल, कॉलेजेस, शिक्षण, आरोग्य, पाणी. लोक काय आपल्याला भाकरी मागत नाहीत, मीठ मागत नाहीत, चटणी मागत नाहीत, कपडे मागत नाहीत. लोक आपल्याला फक्त मूलभूत सोयी मागतात, त्या देण्याचा प्रयत्न करणार.
अं, महिला महिला सक्षमीकरण म्हणलो, महिला सक्षमीकरणाविषयी सांगा, कारण लाडक्या बहिणी आहेत त्या, मग त्यांच्या सक्षमीकरणाविषयी विशेष काय?
हम्म. आता लाडक्या बहिणी, हे बघा तुमच्या लक्षात येते का, नऊ लाख कोटी रुपये राज्यावर कर्ज आहे आणि त्यातला थोडा पैसा लाडकी बहीण म्हणून दिलाय, पण इकडे लाडक्या भावाला लुटलं नाही नी आणि तो पैसा तिकडे दिला, भाऊजीला भाऊजीला लुटलं आणि लाडक्या बहिणीला दिलेत.
भाऊजीला भाऊजीला लुटलो.
तेही आजी ज्या वयस्कर वृद्ध आहेत त्यांचे पैसे अजून दिले नाहीत, वर्ष वर्ष झालं ते पैसे थांबवले आणि इकडे थोडे थोडे दिलेत. फक्त लाच दिली या लोकांनी, त्यामुळे महिला आता बळी पडणार नाही त्या गोष्टीला. आणि या निवडणुकीमध्ये महिला नक्कीच त्यांची ताकद दाखवून देतील.
मग महिला सक्षमीकरणाविषयी काय असं विशेष काय योजना
हा, आमचं वैयक्तिक आहे, आम्ही बचत गटाच्या माध्यमातून आता ज्या काही बचत गट आहेत, उमेद सारखे बचत गट आहेत, जर जिल्हा परिषदला ही व्यक्ती निवडून गेली, समजा आम्ही निवडून गेलो तर वीस ते पंचवीस हजार रुपये भत्ता मिळतो महिन्याला.
महिन्याला.
तो आम्ही सा पाच वर्षाचे साठ भत्ते होतात, तो आम्ही वीस ते पंचवीस हजार भत्ता साठ महिलांना, साठ महिला बचत गटांना देऊ करणार, ज्या महिला त्या पैशाच्या आधारे आपला स्वतःचा व्यवसाय करतील आणि स्वावलंबी बनतील, असा अजेंडा आहे.
तर निश्चितच सर, महिलाविषयी अं, तुमचं धोरण चांगलं आहे आणि या लाडक्या बहिणी आहेत त्या स्वतःच्या पायावर उभारण्यासाठी, उद्योजक अं, बनण्यासाठी निश्चित त्याचा विचार करतील. मी रमाकांत हातगुडे, समय संघर्ष न्यूज, तेर, धाराशिव.